जागृती समाज विकास संस्था आणि Konark bakery ovens and machine manufacturers यांच्या वतीनं महिलांना आधुनिक बेकरी उत्पादन प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांनी आपल्या परिसरात स्वतःचा व्यवसाय सुरू करावा त्यासाठी भागीरथी नागरी पतसंस्था आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील अशी ग्वाही भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी दिली. प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरण समारंभामध्ये त्या बोलत होत्या. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमध्ये आज हा कार्यक्रम झाला.
भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या हस्ते Konark bakery ovens and machine मॅन्युफॅक्चरर्सच्या अद्ययावत मशीन दालनचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच कारखान्याच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी कोणार्कचे आनंदा पाटील, बाळासाहेब धुळुगडे, जागृती समाज विकास संस्थेचे संदीप पवार, शारदा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कोणार्क आणि जागृती संस्थेच्या वतीनं भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांचा सत्कार करण्यात आला. बचत गटाच्या माध्यमातून महिला उद्योग व्यवसाय सुरू करून सक्षम बनू शकतात हे भागीरथी महिला संस्थेनं आपल्या कृतीतून दाखवून दिल्याचं सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी सांगितलं. जागृती समाज विकास संस्था आणि Konark bakery ovens and machine मॅन्युफॅक्चरर्सनं जिल्ह्यातील महिलांना आधुनिक बेकरी उत्पादनाचं पाच दिवसांचं प्रशिक्षण दिलंय. चांगल्या उत्पादनाबरोबरच त्याला बाजार उपलब्ध करण्यासाठी महिलांना अशी प्रशिक्षणं मिळणं गरजेचं आहे. हे काम कोणार्क आणि जागृती समाज संस्थेनं केलंय. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांनी उद्योग व्यवसाय सुरू करून आर्थिक सक्षम होण्यासाठी प्रयत्न करावेत असंही सौभाग्यवती महाडिक यांनी सांगितलं. तर गेल्या पाच दिवसात महिलांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून बेकरी उत्पादनं तयार करण्याचं उत्तम प्रशिक्षण दिलंय. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिला पारंपरिक आणि आधुनिक बेकरी उत्पादनं तयार करून स्वतःचा व्यवसाय सुरू करतील असा विश्वास आयोजक संदीप पवार यांनी व्यक्त केला. यावेळी सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या हस्ते महिलांना प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला मालन पाटील, शिवानी पाटील, शेफ प्रसाद केसरकर, के नागराज यांच्यासह महिला उपस्थित होत्या.